नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते मटन सुका रेसिपी. त्यासाठी मी कढईमध्ये मसाला बनवते पहिला सगळ्यात. त्यासाठी मी घेतलेला आहे, सगळ्यात पहिला मी घेतलेत अख्खे गरम मसाले, त्यानंतर धने, त्यानंतर जिरा आणि लाल मिरची, हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आता मी हे सगळं वाटून घेते आहे. हे बघा, वाटून झालेलं आहे. अशी पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर आता आपण परत याच भांड्यामध्ये आलं लसूण, त्यानंतर पुदिना मुठ्ठी भरून आणि कोथिंबीर, हे सगळं थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, माझं वाटून झालेलं आहे. आता आपण मटनला हळद मीठ लावून घेऊया. तर त्यासाठी मी मटन घेतलं आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, त्यानंतर मी मीठ टाकले, हळद टाकले, हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊयात. कारण मटनला पहिला शिजवावं लागतं, त्यामुळे आपण पहिला याला हळद मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता मी कुकरमध्ये तेल टाकले, त्यामध्ये मी जिरं टाकले आणि अख्खा गरम मसाला टाकला आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकले तेजपत्ता, त्यानंतर कांदा. आता या कांद्याला व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडासा पुदिना टाकलेला आहे. हे सगळं व्यवस्थित परतून घेऊन मग आपण यामध्ये मटण टाकायचं आहे, जे आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं. आणि हे सगळं व्यवस्थित 2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे जर तुम्ही मटण बनवलं ना तर एकदम मस्त लागतं. आता यामध्ये मी घातलं आहे पाणी आणि हे सर्व आपण झाकण लावून एक 5-6 शिट्या काढून घेऊयात. मटण व्यवस्थित नरम शिजलं पाहिजे. हे बघा, मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मी जिरा घातला आहे. त्यानंतर यामध्ये घातले 2 तेजपत्त्याची पानं आणि कांदा. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये मी घातले कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. हे सगळं परतून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. तर कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मी जे वाटण बनवून ठेवलं होतं पुदिना आणि लसणाचं, ते यामध्ये घालते. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. यामधलं पाणी पूर्ण आपल्याला सुकून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला परतून झालेला आहे. यामध्ये मी घालते मटन मसाला. त्यानंतर यामध्ये मी घालते गरम मसाला, हळद.
त्यानंतर धने पावडर घालते 1 चमचा आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालते मी लाल तिखट. हे सर्व मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि 2 मिनटं मसाले परतून घेऊयात. हे बघा, मसाले परतून झालेले आहेत. तर यामध्ये मी जे अख्खे गरम मसाला, धने वगैरेची पावडर बनवून ठेवली होती ती यामध्ये घालतीये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी जे अळणी मटण बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालतीये आणि याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा किती मस्त दिसतंय, एकदम चविष्ट. तर आपलं मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये मी घालते मीठ. मीठ घालून याला झाकण ठेवून आपण थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी यामध्ये घालते टोमॅटो. टोमॅटो घातला नाही घातला तरी चालेल. आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, 5 मिनिटाच्या नंतर किती मस्त यम्मी मटण तयार आहे. आता आपण याला वाटीमध्ये काढून घेऊयात. तुम्ही भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा, कशाही बरोबर खा, पण एक नंबर लागतं. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.